उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज जुन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत ShankarapuraPath येथे सभा घेऊन जुन्नरकरांनी एक हाती सत्ता देण्याचे आवाहन केले. विधानसभेला सगळीकडे आमचे आमदार निवडून आले, पण जुन्नर तालुक्याने आम्हाला पराभव दाखवला अशी मनातील सल बोलून दाखवली. आता नगर परिषदेत तसे न करता एक हाती सत्ता द्या, मी जुन्नरच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी जे इतर पक्षात गेले होते त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला.
पठाण यांचा पक्षप्रवेश. जुन्नर शहर मंडल अधिकारी भारतीय जनता पार्टी सूरज ब्रह्मट नानावटी. त्याचबरोबर शिवसेना उबाठा गटाचे जुन्नर शहर उपाध्यक्ष रज्जाक गोरेचंद्र इनामदार यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतो. त्याचबरोबर नव्याने नियुक्ती ज्यांची होते ॲडव्होकेट सिद्धाजी विजय ढोले अध्यक्ष.
माझ्या जुन्नर शहरामध्ये आणि जुन्नरच्या ग्रामीण भागामध्ये काम करत असणारे सर्वच वडीलधारी नेते मंडळी, तरुण सहकारी मित्र आणि जमलेल्या माझ्या बंधूंनो, मित्रांनो, उद्याच्या काळामध्ये खर तर आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीला दोन तारखेला मतदान होणार आहे. आज आपल्या सगळ्यांच्या पाहण्यात, वाचण्यात, ऐकण्यात आलं असेल की आज सुप्रीम कोर्टाने ह्याच्याबद्दलचा निर्णय दिलेला आहे. मी सुरुवातीलाच पुण्यातलं एक ऐतिहासिक शहर म्हणून माझ्या जुन्नरची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे. लेण्याद्री असेल, ओझर असेल, अष्टविनायकाची मंदिरं इथली किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान हा आपला शिवनेरी किल्ला, आपल्या सर्वांना या सर्व गोष्टीचा अभिमान आहे. आणि हे शहराच्या जवळच या तालुक्यातच ही सगळी महत्वाची ठिकाण आहे. अशा ऐतिहासिक शहरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जुन्नर नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याशी संवाद साधण्याच्या करता, आपल्याशी हितगुज करण्याकरता या सभेला आलेलो आहे. खरं तर मी ताबडतोब माईक हातात घेतला, कारण मला इथनं कोपरगावला जायचंय. कोपरगावला सभा उरकून शिर्डीला अंधार पडायच्या आत जायचंय, कारण नंतर माझ्या रायगड जिल्ह्यात कर्जत आणि खोपोलीला सभा आहे. माझी जुन्नरकरांना हात जोडून विनंती आहे, माझ्या लाडक्या बहिणींना हात जोडून विनंती आहे की माझ्या नंतर शिवाजीराव आढळराव पाटील, आमचे दिलीपराव वळसे पाटील, अतुल बेनके यांचे सगळ्यांचे विचार आपण ऐका. मित्रांनो, पाच वर्षाच्या करता या महत्वाची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची हा निर्णय घेत असताना आम्ही डिप्लोमा झालेल्या आमची भगिनी स्नेहल निलेश खोत हिला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. हे जे शहर कॉस्मोपॉलिटन शहर आहे, त्याच्यात माझा अल्पसंख्याक समाज आहे, माझा बहुजन समाज आहे, माझा इतर मागासवर्गीय समाज आहे, माझा मागासवर्गीय समाज आहे, माझा आदिवासी समाज काही आहे, असे वेगवेगळे समाज वर्षानुवर्ष केलं. आम्ही देखील महाराष्ट्रामध्ये फिरत असताना नेहमी सांगतो की आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. मित्रांनो, आज खरं तर मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय की आपल्या महात्मा ज्योतिराव फुले यांचा आज स्मृती दिन आहे. सामाजिक क्रांतीचे एक अग्रणी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी आणि सावित्रीबाई फुलेंनी त्या काळामध्ये मुलींच्या करता शाळा काढल्या, बहुजनांच्या करता शिक्षणाची कवाड खऱ्या अर्थाने उघडण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं. आणि त्याच्यामध्ये राजर्षी शाहू महाराज असतील, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी पण त्याच विचाराने तुमच्या माझ्या राज्याला पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आज आता प्रत्येक ठिकाणी शिक्षण उपलब्ध झालेले आहेत, त्याचं एकमेव कारण की याला हे सगळे मान्यवर जबाबदार आहेत, हे सगळे महाविभूती जबाबदार आहेत. मी त्या निमित्तानं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर पुरुषांना, तसंच राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता, सावित्रीबाई फुले या सगळ्या आमच्या महान विभूतींना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. इकडच्या परिसरामध्ये आल्यानंतर ज्यांच्याबरोबर अनेक वर्ष मी विधिमंडळामध्ये काम केलं, दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी काम केलं, त्या वल्लभशेठ बेनकेंचं देखील स्मरण करतो, त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, एकंदरीतच आपण सगळेजण बघितलं तर तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा माहोल आहे. आता आपण अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलो आहे. आजच निकाल लागलेला आहे, दोन तारखेला मतदान होणार आहे. बाकीचा काहीतरी निर्णय जानेवारीमध्ये त्याची तारीख सुप्रीम कोर्टाने ठेवलेली आहे, त्याबद्दल त्यांचा तो अधिकार आहे, त्याबद्दल आपण काही बोलणं उचित ठरणार नाही. पण ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भातला आरक्षण पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन द्यायचं का नाही जाऊन द्यायचं याबद्दलचा तो विषय आहे. एक तर नऊ वर्ष झाली, दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, आता जानेवारीमध्ये दोन हजार सव्वीस लागणार आहे. नऊ वर्ष कार्यकर्त्यांना संधी मिळाली नाही. पाच वर्ष संपल्यानंतर जवळपास पाच वर्ष मिळाली असती. शेवटी कार्यकर्त्याला वाटतं ना कोण आमदार होतं, खासदार होतं, मंत्री होतं, उपमुख्यमंत्री होतं, मुख्यमंत्री होतं, राज्यमंत्री होतं, अनेक पद भूषवतात. पण आम्हाला त्या पदावर बसवण्याचं काम जो आमचा हाडाचा कार्यकर्ता करतो तो वेगवेगळ्या राजकीय पक्षाचा असेल, पण त्यालाही वाटतं की मी जुन्नर नगरपालिकेमध्ये ह्या प्रभागात काम करावं, ह्या नगरीचं नेतृत्व करावं, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही या गणाचं ह्या गटाचं मी प्रतिनिधित्व करावं, महानगरपालिकेमध्ये मला कामाची संधी मिळावी, असं साहजिकच माझ्या लाडक्या बहिणींना पण वाटतं, माझ्या तरुणांना पण वाटतं. कारण आम्ही पण तरुण वयामध्ये, मी असेल, दिलीपराव असतील, शिवाजीराव आढळराव असतील, गणपतराव फुलोडे असतील, संजयराव काळे असतील, अतुल बेनके असतील, त्याच्यामध्ये पांडुरंग पवार असतील, किती जणांची नावं घेऊ, सगळ्या जणांना आम्हाला तरुणपणी संधी मिळाली आणि त्या संधीतनं आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायला सुरुवात केली. खरं तर एका गोष्टीची मला खंत आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुती सरकारचा जवळपास अठ्ठेचाळीस जागांच्या मध्ये फक्त सतरा जागा निवडून आला, एकतीस जागेमध्ये पराभव झाला. त्याला काही कारण आहे, आम्ही त्याच्या खोलामध्ये गेलो किंवा का असं झालं, तर त्या काळामध्ये अबकी बार चारसो पार आणि नेमका फक फेक निरेटिव्ह सेट केला. अरे चारसो पार कशाला पाहिजे? संविधान बदलायचंय, आरक्षण काढायचंय. आणि नेमकं त्या गोष्टीला माझा मागासवर्गीय समाजाला ते खरं वाटायला लागलं, माझ्या आदिवासी समाजालाही वाटायला लागलं की खरंच आरक्षण काढल्यानंतर आपल्या पोराबाळांचं काय होणार, आपल्या आरक्षणाचं काय होणार, तेच आमच्या मागासवर्गीयांना वाटायला लागलं. अल्पसंख्याक समाज हा देखील त्याच्यातनं भयभीत झाला होता आणि त्याचा जबरदस्त फटका आम्हाला बसला, त्याची आम्ही किंमत मोजली. परंतु जनता जनार्दन सर्वस्व आहे, तो तुमचा अधिकार आहे, विनंती करण्याचा अधिकार माझा आहे, समजून सांगण्याचा अधिकार माझा आहे, तो संविधानाने घटनेने मला दिला. आणि तुम्हालाही कुणाचं ऐकायचं कुणाचं ऐकायचं नाही, तो अधिकार तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून तुम्हाला दिलेला आहे. आणि त्याच्यात हे सगळं घडत असतं. तो निकाल लागल्यानंतर आम्ही खचलो नाही, आम्ही नाउमेद झालो नाही, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचा विचार केला, योजना आल्या, त्याच्यामध्ये तीन पाच साडेसात माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकऱ्याला लाखाचा पोशिंदा जो भाजी पिकवतो, फळं पिकवतो, धान्य पिकवतो, संपूर्ण राज्याला देशाला या सगळ्या धान्य देण्याचं काम करतो, भाजीपाला देण्याचं काम करतो, फळं देण्याचं काम करतो, याला पण आपण त्या बाबतीमध्ये सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही तीन पाच साडेसात वाजताच्या मोटार ही वीज माफी करून टाकली. मागेही केली होती, तुम्हाला आठवत असेल, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना मी दिलीपराव त्या मंत्रिमंडळामध्ये होतो, त्यावेळेस पण निवडणुकीच्या तोंडावर शून्याची बिलं तुम्हाला दिली, परंतु नंतर निकाल लागल्यानंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि ते म्हणले आपल्याला परवडणार नाहीये, आणि त्याच्यात पुन्हा बिलं द्यायला सुरुवात केली. हा काळ दोन हजार तीन चारचा मी सांगतो. आणि त्याच्यानंतर आता आम्ही दिलं. आता दरवर्षी जुन्नरकरांनो, माझ्या बांधवांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, आम्ही पंचवीस हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला देतो तुमचं लाईट बिल मोफत करण्याकरता. मुफ्त म्हणजे ते गप्प बसत नाही, ते बिल घेतात, फक्त सरकारच्या तिजोरीतनं बिल जातं. माझ्या लाडक्या बहिणींना समाजामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण नेहमी त्यांच्या स्वराज्य निर्मिती झाल्यानंतर महिलांना एक आदराचं स्थान मिळवून दिलं. हे इतिहासामध्ये नोंद आहे, हेही आपल्याला माहिती आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याबद्दलची भूमिका घेतली. मी, दिलीपराव, जयंत पाटील, आर आर पाटील, आपण सभागृहामध्ये साडेतीन वाजेपर्यंत, रात्री पहाटे साडेतीन वाजेपर्यंत जागलो. साहेबांनी सांगितलं वरच्या बंगल्यावर अजिबात कुणी हलायचं नाही, मला बाकीचं माहित नाही, बिल पास झालं पाहिजे. मला वाटतं एक्क्याण्णवची गोष्ट असेल, आम्ही पहिल्यांदाच आमदार झालो होतो. साहजिकच आमच्यात उत्साह होता, जोश होता, काही करून दाखवण्याची ताकद होती. आता पण आहे, काळजी करू नका. पण अशा पद्धतीनं आम्ही नौखे होतो. आता आम्ही अनुभवी झालेलो. अनेक वर्ष आम्ही काम केलंय, प्रशासन चालवलंय, लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे. आत्ताच मला अतुलनी एका ठिकाणी काही जणांची सल्ला मसलत केली. मी सांगितलं की आता आचारसंहिता आचारसंहिता भंग होऊ करणार नाही, पण शिवाजीराव आढळराव पाटील, दिलीप वळसे पाटील, अजित पवार, अतुल बेनके, आम्ही सगळेजण बसू. मी प्रश्न समजून घेतला, त्या प्रश्नाच्या संदर्भात कसा मार्ग काढायचा ते मला समजतंय. कारण आज राज्याचा कारभार आम्ही हाकतोय आणि त्या गरीबाला पण त्याचा हक्काचा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.